नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे सरकारमधील तब्बल बारा मंत्र्यांना मिळणारा डच्चू जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मंत्रिमंडळाचा विस्तार करताना कोणाला संधी द्यायची आणि कोणाला नाकारायची हा मोठा पेच भाजपसह महायुतीतील तिन्ही पक्षांच्या शीर्षस्थान नेत्यांसमोर आहेत. भाजपत नाही तर अन्य दोन पक्षातील काही दिग्गजांना या ठिकाणी धक्का बसू शकतो. प्रत्येकच पक्षात इच्छुकांची प्रचंड गर्दी आहे. शिंदे सरकारमधील एकोणतीस कॅबिनेट मंत्री होते आणि ते त्या त्या पक्षाचे हेवीवेट नेते होते. त्या सगळ्यांना संधी दिली जाणार नाहीत. प्रत्येक पक्षातील तीन ते चार मंत्री हे फडणवीस सरकारमध्ये नसतील असे मानले जात आहे. शिंदे सरकारमध्ये मंत्री असलेल्यांपैकी तिन्ही पक्षांच्या दहा ते बारा जणांना डच्चू दिला जाऊ शकतो. जुन्या मंत्र्यांच्या कामगिरीचे मूल्यमापन करून त्यांच्याबाबत निर्णय घेतला जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याआधीच म्हटले आहेत. कामगिरी चांगली असली तरी विभागीय संतुलन साधताना वेगळा निर्णय घेतला जाऊ शकतो असे संकेतही त्यांनी दिले आहेत. याचा अर्थ असाही लावला जात आहे की एखाद्या मंत्र्याची कामगिरी चांगली असेल तरी विभागीय सामाजिक संतुलन साधण्यास साधण्यास त्यांना वगळले जाऊ शकते. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.